माजी मंत्री संजय देशमुख यांचा जनसंपर्क दौरा. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी प्रत्येक पक्षाच्या इच्छुक उमेदवाराने आपापल्या लोकसभा मतदारसंघात जनसंपर्क सुरू केला आहे. यावेळी शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्याने दोन्ही पक्षाचे एक गट राष्ट्रीय काँग्रेस पार्टीसोबत युती करत आहे, तर दुसरा गट सत्ताधारी भारतीय जनता पार्टीसोबत आहे. वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जात असल्याने यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तर्फे माजी मंत्री संजय देशमुख यांना उमेदवारी मिळत असल्याने असल्याचे बोलले जात आहे. संजय देशमुख यांचा परिचय यवतमाळ जिल्ह्यात भक्कम प्रमाणात असल्याने त्यांच्या कार्यकर्त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. सध्या माजी राज्यमंत्री संजय देशमुख वाशिम जिल्ह्यातील Karanja lad तालुक्यातील ग्रामीण भागासह शहरात जनसंपर्क दौरा करत असल्याने अनेक राजकीय लोकांचे राजकीय गणित बिघडत असल्याचे राजकीय क्षेत्रात बोलल्या जात आहे. संजय देशमुख जनसंपर्क दौऱ्यादरम्यान Karanja शहरातील अनेक लोकांशी संपर्क साधत आहे, त्यामुळे सध्या तरी चर्चेचे विषय आहे. शहरातील दारव्हा बायपासवरील सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी, नॅशनल स्पेअर पार्टचे मालक सय्यद इर्शाद यांची भेट संजय देशमुख यांनी घेतली असता त्यावेळी परिसरातील शेकडो नागरिकांनी भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. तसेच सय्यद इर्शाद यांनी संजय देशमुख यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले.